ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
हक्काचं समाज आमच्या हक्काचं एकच नारा, एकच नारा.
काय काय मागणी काय
अ, कुठे ते लाईक महाराष्ट्र शासनाने एक जी आर मागच्या वर्षी काढलेला आहे चौदा मार्च दोन हजार चोवीसला. आरोग्य विभागामध्ये आपल्या जो राब झालेली आहे त्या कर्मचाऱ्यांच्या समायोजनाचा निर्णय घेतलाय, परंतु गेले सोळा महिन्यामध्ये अंमलबजावणी नाही.
हम्म. अंमलबजावणी.
म्हणून आपण त्यांना बरेच वेळा आरोग्यमंत्री महोदयांना, मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा भेटलोय, आपल्या डेप्युटी सीएमना बी भेटलोय, सगळ्या मंत्र्यांना भेटलोय, सचिवांना भेटलोय, पण ते कार्यवाही होईना. मग आपण दहा आणि अकरा तारखेला आझाद मैदानामध्ये दोन दिवसाचं आंदोलन बी केलं होतं.
हम्म.
त्यावेळेला स्वतः आरोग्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आपण तीस ऑगस्ट पर्यंत काहीतरी त्याच्यावर कार्यवाही करतो. काही कारवाई झाली नाही. मग पाच आपण ऑगस्टला त्यांना आता हे दिलं, पत्र दिलं की आम्ही एकोणीस ऑगस्ट पासून आम्ही आता संपामध्ये जातोय. मग त्याप्रमाणे आपण आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता बेमुदत संप सुरू केलाय. साधारणतः महाराष्ट्रामध्ये चौतीस जिल्ह्यातले साडे अडतीस हजार कर्मचारी आणि सत्तावीस महानगरपालिकेतले कर्मचारी सगळे संपामध्ये.
बोलवलं का नाही बोलवलं?
नाही, आता उद्या बैठकीला बोलवलेलं आहे.
बर.
परवा दिवशी एक बैठक ठेवलेली होती, गेलो होतो, पण ते हा
उद्या काय होतंय बघा, महाराजांचं एक निवेदन तयार करू आणि महाराजांना मी मुख्यमंत्र्यांना जोडून देतो आणि बाबा ह्याच्यावर कारवाई करा म्हणून आपली मागणी रास्त आहे.
ठीक आहे, चालेल, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, चालेल,
मला वाटते महाराजांनी सुद्धा या संदर्भात पाठीमाग बोलणं झालं होतं.
ठीक आहे.
ऑलरेडी केलंय, सगळं झालंय, पण अंमलबजावणी करायची.
महत्वाचं काय, एक वर्ष होऊन गेलं ना. चौदा चौदा तीन ला काढलाय तो जी आर, चौदा तीन ला.
हो हो.
तर आपल्या जिल्ह्यातले त्या अकराशे दहा कर्मचारी आहेत. त्यामुळं हा कर्मचाऱ्यांचा विषय आता कसं होतं की अंमलबजावणी नसल्यामुळं भरपूर प्रॉब्लेम झाले. एखाद्या कर्मचाऱ्याचा डेथ जरी झाला त्या दरम्यान तरी त्या कुटुंबाला काहीच फायदा मिळत नाही. कमीत कमी समायोजन झालं तरी कधी अनुकंपाचा विषय येतो. आणि आर्थिक नुकसान एवढं होतं की आता माझे काही इथले सतरा कर्मचारी आता पण सिव्हिल हॉस्पिटलला सपोर्ट स्टाफ केडरमधले समायोजित झाले. त्या कर्मचाऱ्यांना ज्यावेळेला ते एन एच एम मध्ये होते त्यावेळेला अठरा ते वीस हजार पगार होता. आत्ताच माझा एक कर्मचारी आत्ता सांगायला म्हटला तर मला एक्क्याण्णव हजार रुपये पगार झालाय. म्हणजे सत्तर हजार रुपये कर्मचाऱ्याचा तो फायदा झाला. आणि मग एवढ्या कर्मचाऱ्यांचं म्हणजे अकराशे दहा कर्मचारी जिल्ह्यातले, महाराष्ट्रामधले आता ज्यांना दहा वर्ष पूर्ण झाले ते चौदा हजार एकोणनव्वद कर्मचारी आहेत. हा प्रश्न सुटला तर संपूर्ण एन एच एम कार्यक्रमाचा विषय संपून जाईल.
आलं लक्षात. हे निवेदन वाचून महाराजांना बरोबर जोडून देतो, आरोग्य मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना देतो.
ठीक आहे, चालेल, ओके.
चलो. आरोग्य सर्व डॉक्टर कर्मचारी वर्ग आहे यांचं निवेदन एकदम रास्त आहे आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अ, शासनाने याला मान्यता दिलेली आहे, याच्यावर फक्त अंमलबजावणी राहिली. अंमलबजावणी संदर्भात श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांच्याकडून माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आरोग्य खात्याचे मंत्री या संबंधितांना फोन लावून या संदर्भातली तात्काळ कारवाई करण्याच्या संदर्भातल्या अ, अनुषंगानं महाराज अ, मुख्यमंत्री महोदयांशी बोलतील आणि मला खात्री आहे की या लोकांची मागणी रास्त आणि योग्य आहे, त्यामुळं याची अंमलबजावणी होऊन जाईल. मला वाटतं जेव्हापासून अंमलबजावणी कालावधी झाला आहे तेव्हापासूनचा यांना फरक मिळावा. धन्यवाद.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
N R H एमचे सर्व डॉक्टर्स, कर्मचारी आणि त्यांचा जो स्टाफ आहे त्यांच्या गेल्या तीन चार वर्षापासून जे आंदोलन उभे केले, त्यामुळं चौदा मार्च दोन हजार चोवीस ला हे सर्व कर्मचारी शासकीय नोकरी समायोजन करून करण्याचं धोरण शासनानं घेतलं आणि त्या पद्धतीचा अध्यादेश काढला.
खरं पाहायला गेलं तर शासनाचं काम आणि सहा महिने थांब अशापेक्षा शासनाचं काम आणि सोळा महिने थांब असं झालं आणि हे सगळंच काम लाल पेटीत अडकलेलं आहे. मी कॅगचा अहवाल काढला. गेल्या दोन तीन दिवसापासून तुमचं जसं आंदोलन सुरू झालं तसा कॅगचा अहवाल पाहिला तर पंधराशे डॉक्टर्स खरं तर या महाराष्ट्रात कमी आहेत आणि पंधराशे डॉक्टर्स कमी जर असतील तर आमचे एन आर एच एमचे महाराष्ट्रातले जेवढे डॉक्टर्स असतील त्यांना खरं तर शासकीय सेवेत सामावून घ्यायला आणि सर्वसामान्याला न्याय द्यायला किंवा औषध उपचार करायला बरं पडेल. प्रत्येक पी एस सी ला जर एक एक दोन दोन डॉक्टर्स दिले तर माझ्या अंदाजानं एकोणीस हजार उपकेंद्र आणि आरोग्य केंद्र, स्त्री रुग्णालय, जिल्हा रुग्णालय जवळजवळ एकोणीस हजार महाराष्ट्रात आहेत. आणि एकोणीस हजार महाराष्ट्रात जर असतील तर हे कर्मचारी माझ्या अंदाजानं डॉक्टरांची संख्या दोन तीनशेच्या घरात असेल, कुठं समायोजन होऊन जाईल हे सुद्धा कळणार नाही. पण त्याला खरं तर राजकारणाची अनास्था असं दिसून येते. वास्तविक हे काम लवकर व्हावं आणि वेळेवर व्हावं, कारण डॉक्टरांचा पेशा हा नाही की रस्त्यावर उतरणं आणि आंदोलन करणं. मी इथं आल्या आल्या सांगितलं होतं, तुम्ही असे जर सहा महिने बसला तरी तुम्हाला काय उपयोग होणार नाही. रस्त्यावर एखादा मोर्चा काढा. या ठिकाणी घोषणा अशा दिल्या पाहिजेत की जिल्हा परिषदेची इमारत खरं तर हादरली पाहिजे, एवढ्या मोठ्या घोषणा दिल्या पाहिजेत. ज्या पद्धतीनं इथं कारण महिला वर्ग जास्त आहे, महिलांना माहित आहे खेकसायचं कसं असतं, ओरडायचं कसं असतं, त्यामुळे तुम्हाला ही सांगायची गरज नाही, प्रत्येक रोजच तुमचं चाललेलं असतंय. त्यामुळे तुम्ही तरी कमीत कमी आज मोर्चा एखादा काढा, सातारा शहरात एखादा लॉंग मार्च काढा. इथं हलगीसारखं वाद्य पाहिजे की वातावरण तापलं पाहिजे, जाता येताना इथं पब्लिक थांबलं पाहिजे. शासनाच्या आणि ह्या राज्यकर्त्यांच्या खरं तर खुर्च्या हादरल्या पाहिजेत. इथं पाहायला गेलं तर जिल्ह्यात चार मंत्री आहेत. गेल्या तीन दोन तीन दिवसापासून जर हे आंदोलन पेटलेलं आहे, जिल्ह्यातली मंडळी आता आपण आणि जिल्ह्यातल्या मंडळींचा हा प्रश्न धसालाच लागला पाहिजे, राज्याचा हा प्रश्न जो आहे तो धसाला लागला पाहिजे. मगाशी गायकवाड साहेब सहज बोलून गेले की इथं आमच्या अकरा कर्मचारी आले की ज्यांचं शासकीय सेवेत समायोजन झालंय, त्यांना सतरा अठरा हजार पगार होता, आता एक्क्याण्णव हजार पगार घेत आहेत. ही खरं तर तुमच्या संघटनेच्या एकीची ताकद आहे, ही शक्ती एकत्र आहे. एकत्र शक्ती अशाच पद्धतीने ठेवली तर निश्चितपणानं तुम्हाला यश दूर नाही, निश्चितपणानं तुम्हाला ते यश येईल. फक्त तुम्ही त्याच्यासाठी संयम ठेवला पाहिजे. एकी आज तुम्ही एकत्र नुसते हे आले, भविष्यात तुम्हाला कुटुंबासह यावं लागलं तरी इथं आलं पाहिजे आणि इथं आला तरच तुम्हाला न्याय मिळेल. कारण शासनाचं जोपर्यंत त्यांच्या कुत्र्या खुर्च्या हादरत नाही तोपर्यंत अशा पद्धतीचं वातावरण राहणार. तुम्ही संयम ठेवून फक्त हे आंदोलन करा. आता पुन्हा माघार नाही आणि पुन्हा आंदोलन नाही. आता ज्या वेळेला आमच्या ऑर्डर्स निघतील त्या पद्धतीचं तुम्हाला पत्र मिळेल संघटनेला. गायकवाड साहेबांचं गेल्या दोन तीन दिवसापासूनच मी बघतोय आणि वारंवार ज्या वेळेला त्यांच्याशी चर्चा होते त्यावेळेला तुमच्याच कामाचा ध्यास हा त्यांचा खरं तर विचार आहे आणि ह्या विचाराला तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा द्या.
आंदोलन असं करा की राजकारणी सुद्धा हल्ले पाहिजेत आणि राजकारण सुद्धा हल्लं पाहिजे, तरच ह्याला यश येईल. आणि त्यासाठी तुमची जी संघटना मजबूत झालेली आहे आता ह्या कामासाठी म्हणून नव्हे तर कायम तुमची अशाच पद्धतीची एकी राहावी एवढ्यासाठी. खरं तर आता अकरा कर्मचाऱ्यांनी आता या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की अकरा कर्मचारी खरं तर त्यांचं समायोजन झालं. अकराशे कर्मचाऱ्यांचं जोपर्यंत समायोजन होत नाही तोपर्यंत तुमचं आंदोलन सुरू राहिलं पाहिजे. कारण डॉक्टरांना समावून समाविष्ट करून घेतील, पण इतर कर्मचाऱ्यांचं काय, त्यांच्यासाठी सुद्धा तुमचा लढा उभा राहिला पाहिजे. हातात हात घालून काम करा, वज्रमूठ बांधा, निश्चित तुम्हाला यश येईल. कारण मराठा क्रांती मोर्चाच्या सुरुवातीच्या काळात आम्ही सहा जण होतो, सहा जणात आम्ही पंचवीस लाखाचा मोर्चा काढला. तुम्ही तर जवळजवळ जिल्ह्यात मला वाटतं अकराशे बाराशे कर्मचारी आहेत, अकराशे बाराशे कर्मचारी जर रस्त्यावर उतरले तर मी आता हे सांगितलं मी का खरं तर सिव्हिल हॉस्पिटलच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा तुम्हाला पाठिंबा येतोय. काका पाटलांशी बोलणं झालं, काका पाटलांच्या कर्मचारी महासंघाचा तुम्हाला पाठिंबा मिळतोय. आता आमच्या सुनील तात्या इथून येऊन गेले, महाराज तुमच्यासाठी प्रयत्न करतील. निश्चितपणे भविष्यात इतर शिवेंद्रसिंह राजे भोसले सुद्धा तुमच्यासाठी प्रयत्न करतील, मकरंद पाटील प्रयत्न करतील, जयकुमार गोरे प्रयत्न करतील, पालकमंत्री शंभूराज देसाई प्रयत्न करतील. तुमच्या प्रयत्नाला यश यावं एवढीच एक माफक अपेक्षा आहे आणि तुम्हाला यश मिळालं तर निश्चितपणानं त्याचा आनंदोत्सव याच ठिकाणी साजरा करा पाहायला मिळावा एवढीच अपेक्षा परमेश्वरावर व्यक्त करतो. आणि जे अकरा कर्मचाऱ्यांचा इथं आपल्या संघटनेच्या ताकदीवर ज्यांचं समायोजन झाले त्यांचा छोटेखानी सत्कार आपण इथं करतोय, ही बाब आहे. आणि ते इथं आलेत, इथं आलेत म्हणल्यानंतर त्यांचा सत्कार आपण करूया.
म्हणजे एक बाईट घेऊ शेवटी. हा.
या ठिकाणी सत्कार घेतोय. ताकद काय असते या निमित्तानं आपण श्रीमती तुमच्या ऑर्डर निघाल्यात. आता आपल्या राहिलेले चौदा लता पवार.
कोणतरी रिपोर्ट मारला त्या दिवशी.
की माझ्यासारख्या वर्ग चारचा आपण सत्कार केला, प्रामुख्यानं सरांचे आभार, कारण मी एक स- पहिल्यापासून सरांना सारखा त्रास दिलेला आहे की माझं प्रमोटचं काम झालं पाहिजे. मी पहिल्यापासून सरांच्या कॉन्टॅक्ट आहे. आपण सगळ्यांनी सरांबरोबर राहावा. माझा स्वतःचा एक आत्मविश्वास आहे की सरांनी मला साथ दिली, त्यामुळे माझं काम झालं. आणि आपण सगळ्यांनी एकमेकांना एकत्र या, एकमेकांचे मतभेद सगळे विसरा, आपण एकत्र राहिलो तर काम होईल. ज्याप्रमाणे सरांनी आम्हाला सतरा जणांना सपोर्ट दिला, त्यामुळे आमचं काम झालं. सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सरांच्या पाठीमागे विनंती न राहावा, एकमेकांचे वाद विसरा. मला राज्य संघटनेला काही सांगायचं आहे की काही अजून सरांबरोबर नाहीये, तर त्यांना विनंती आहे की त्यांनी सरांबरोबर यावं.